Sangam news T V network, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ येथून. आज आपण पाहत आहोत संगम न्यूज टी व्ही नेटवर्क बातमीपत्र, सत्यावर आधारित, भ्रष्टाचार मुक्त भारत हाच आपला उद्देश आहे. या बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्याला काही अ, माहिती मिळाली होती का एक राशन कार्ड, एक अंत्योदयचं राशन कार्ड आणि एक लाभार्थी आणि एक साडी असा उपक्रम ला राबवला जात आहे शासनाच्या वतीने. परंतु काही ठिकाणी बातम्या येत आहे एकदम बोगस साड्या, एकदम फाटक्या साड्या आणि न घालण्याजोग्या त्या साड्या अशा आपल्याला इथून दिसून येत होत्या. आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, ही साडी एकदम म्हणजे हलकी आणि उच्च प्रकारची आहे. हे तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, साडी एकदम फाटकी आहे आणि एकदम चिंदी बाजारात जे कपडे भेटतात शंभर रुपयामध्ये, पन्नास रुपयामध्ये शेतीला बांधण्याकरता, अशा प्रकारचा या लोकांनी असा कपडा पाठवून गरीब वर्गाचा हा अपमान करण्याचा प्रयत्न शासनाच्या वतीने झालेला आहे. तसंच एक दुसरी साडी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. एक लाभार्थी आहे, यांना पण आलेले आहे. हे बघा.